रामकृष्ण हरी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची करणे आम्हा काम, बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, नाही भीडभार तुका म्हणे साना थोर. तर हा अभंग जो आहे आज घेण्याचं कारण असं आहे की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्म हे जीवनामधली अविभाज्य अशा प्रकारचा तो भाग आहे. आणि जर धर्माचं पालन झालं नाही तर विनाश व्हायला वेळ लागणार नाही. आत्तापर्यंत आपण बघितलं पृथ्वीच्या पाठीवर जेवढे म्हणून सजीव प्राणी किंवा लोक आहेत ते सगळे धर्मावर अधिष्ठित आहे. धर्मो धारयते प्रजा, धर्म प्रजेचं धारण करतो. पण धर्मो रक्षित रक्षित हा, धर्म रक्षणही करतो, पण कोणाचं करतो म्हणजे जो धर्माप्रमाणे वागन त्याचं करतो. मग आता धर्माप्रमाणे धर्म कळाला पाहिजे अगोदर. धर्म जर कळाला तर मग ते त्या धर्माप्रमाणे कसं वागावं हे कळेल. भगवद्गीतेमध्ये सांगितले, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. आपल्या धर्मामध्ये आपला मृत्यू झालेला तरी चालेल, परंतु परधर्म हा भयावह आहे. आणि अडचण हीच आहे. आता सध्याला जर बघितलं आपण इकडं तिकडं तर धर्मांतर होत आहेत, वेगवेगळ्या धर्माचे आक्रमण होत आहेत. याच्यामध्ये स्वधर्म म्हणजे काय, तर स्वरूपी राहणे या नाव स्वधर्म. परंतु तो स्वधर्म टिकण्याकरता म्हणून एक धर्म पण आवश्यक आहे. तो सनातन हा धर्म आहे, हिंदू हा धर्म आहे, भागवत हा धर्म आहे, वारकरी हा संप्रदाय आहे. <clears throat> धर्माने काय शिकवलं, कसं राहावं, कसं वागावं, काय करावं हे शिकवलं. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्या वेळेला औरंगजेबची स्वारी या महाराष्ट्रामध्ये आली, खूप नुकसान केलं, खूप म्हणजे खूप नुकसान केलं. अगदी खालून तिकडून आदिलशाह वगैरे, तिकडून हा अफजल खान आला, त्याने नुकसान केलं, मूर्ती फोडल्या, मंदिरं तोडले. औरंगजेबने बी तेच केलं. मग आता तिथं अहिंसा धर्म नाही ना उपयोगाचा.
ते फक्त ओळखलं शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनी काय ओळखलं की हा तलवार घेऊन आलाय ना, आणि हा जर तलवार घेऊन जर आला, हा जर आपल्याशी युद्ध करून जर त्याचा धर्म आपल्यावर जर थोपवीत असेल आणि आपली मंदिरं जर पाडित असेल तर आपण काय करायला पाहिजे. छत्रपतींनी तलवार हातात घेतली, कारण जशाच तसं उत्तर दिलं तरच तो धर्म टिकतो, नाही तर धर्म टिकत नाही. रामदास स्वामींनी सुद्धा म्हणलं होतं छत्रपतींच्या त्या याच्यामध्ये की धर्म राहिला काही तुझं का तुम्हा कारणे, तुमच्यामुळं हा धर्म राहिलाय म्हणले, बाकीच्यांमुळं नाही. अहिंसा परमो धर्म हा असं नाही आहे ते. अहिंसेचे अर्थ जर बघायचे असतील तर भगवद्गीतेत बघा. अरे बाबा, देव्हाऱ्यावरी विंचू आला, चांगलं ध्यान देऊन ऐका, देव्हाऱ्यावरी विंचू आला देवपूजा नावडे त्याला. तुकाराम महाराज म्हणतात देवाऱ्यात विंचू आला, त्याला देवपूजा आवडन का? त्याला तुम्ही किती हळदी कुंकू वाहिलं तर त्याला ते चालेल का? नाही चालत. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात देव्हाऱ्यावरी विंचू आला देवपूजा नावडे त्याला, तेथे पैंजाऱ्याचे काम अधमा तो अधम. त्याला खाली ओढायचा आणि चपलाने ठोकून मारायचा. अधमा तो अधम, घरची रुसली दाशी धनी समजावी ती अशी ती अशी. घरची समजा दासी किंवा नोकरांनी जी आहे ती रुसली मालकावर, चालत नाही तसं म्हणले, तिला समजून सांगायला लागला ते नाही चालत. तेथे बटकीचे काम अधमा तो अधम. तिथं जशी बटकी एखादी तिला शिव्या देऊन काम करून घेते ना, तसं वागावं लागतं. पाया झाला नारू तेथे बांधिला कापुरू, तेथे बिबव्याचे काम अधमा तो अधम. पायाला नारू झाला हा तिथं कापूर लावायला लागला, नाही चालत तसं. <laughs> मग अरे बाबा तिथं बिबवा घालावा लागतो. तसं अहिंसा ही खरी अहिंसाच आहे. म्हणून अर्जुनाला भगवंताने सांगितलं, हे तुझे भाऊबंद वगैरे जरी असले ना, पण हे तुझ्याबरोबर युद्धाला उभे राहिलेत ना, मग आता तू एक काम कर, ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. तू आता यांच्याबरोबर युद्ध कर, तुला पाप लागत नाही त्याचं. मग तसंच आहे, समोरचा जर तुमच्या अंगावर धावून आलाय आणि तुम्ही त्याला आपल्या हात जोडायला लागले तर नाही चालत. एका गालात मारली तर दुसरा गाल पुढं कर. अरे बाबा तुझं डोकं फोडून टाकीन तो.
हिंदू धर्म ते शिकवित नाही आपल्याला. तो शिकवतो की जर कोणी युद्धाला उभं राहिलं तर तू माघार घेऊ नको. तुकाराम महाराजही तेच सांगतात, जर म्हणले एखादा समोरून तलवार घेऊन आला आणि तू जर त्याच्यासमोर वस्तारा घेऊन गेला तर तुझं मुंडकं पहिल्यांदा तुटन. त्याच्याकरता तू पण तलवार घेऊन उभा राहा, म्हणजे मग ते जमणार आहे, तसं नाही जमत ते. म्हणून औरंगजेब आणि बाकी इतर मोगल जे आले ते तलवार घेऊन आल्यानंतर शिवाजी महाराजांनी तलवार हातात धरली आणि म्हणून महाराज अजिंक्य ठरले. त्याला शिवाजी महाराजांना ओलांडून खाली जाता नाही आला औरंगजेबला. 29 वर्ष त्यांनी इथं काढले संभाजी महाराजांना मारल्यानंतर 29 वर्ष काढले त्यांनी इथं. म्हणजे तो खरा दिल्लीचा राजा होता, पण तो दिल्लीचा राजा कुठं मेला तर भिंगारात मेला. म्हणजे केवढा दैव दुर्विलास आहे त्याचा. पण त्याला विरोधही त्याच पद्धतीचा झाला. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आम्हाला धर्माचं पालन करावं लागेल. यद्यदाचरती श्रेष्ठ तद्देवेतरो जनः. श्रेष्ठ लोक जसं आचरण करतील तसं मागचे लोक आचरण करतात, असं आहे त्याचं. आता मध्ये एका पुढाऱ्यांनी असं सांगितलं, म्हणले ते राम मंदिर ते बाबरी मशीदमध्ये मनुवाद्यांनी तोडली. अरे कुठं मनुवादीन कुठं ते काय, त्याला विचार बी येईना की ते राम मंदिर सगळ्या भारताचं आहे, सगळ्या विश्वाचं आहे. आणि तिथे जे गेले होते ते सगळे लोक जे आहेत ते हिंदू धर्माचे होते, ते स्वाभिमानी लोक होते. अहो त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे तर असं म्हणले, माझ्या शिवसैनिकांनी जर ते तोडले असेल तर मला त्याचा स्वाभिमान आहे. का बरं? तर तिथं ते राम जन्मभूमी आहे, जिथं रामाचा जन्म झालेला आहे. अयोध्या ही एवढी मोठी नगरी आहे, हजारो वर्षापासून ती नगरी आहे आणि तो तुमचा स्वाभिमान आहे, तो तुमचा धर्म टिकला तर तुम्हाला कुठेतरी निदान हात जोडायला जागा राहील ना. एकदा माझे एक स्नेही आहेत, त्यांचं माझी चर्चा झाली, तर मी त्यांना म्हटलं, अरे इतक्या लांब जायचं त्या अमरनाथला, किती भयानक आहे कैलास, किती लांब आहे ते, किती भयानक आहे.
ते म्हणले, महाराज तुम्हाला शेती आहे का नाही? मी म्हणलं आहे. म्हणले तुम्ही का जाता शेतीवर, मधून अजून सारखं जाता तुम्ही का जाता? म्हणलं वहिवाट राहिली पाहिजे. म्हणले मग तसंच आहे, धर्माची वहिवाट राहिली पाहिजे म्हणून जायचं. कदाचित आपल्याला तिथं मृत्यू पण येऊ शकतो, पण आला तरी चालेल, पण तो आपली वहिवाट तिथं राहिली पाहिजे. ते अमरनाथ आपलं जे दैवत आहे हे तिथपर्यंत आपली वहिवाट पाहिजे. कैलास हे आपलं दैवत आहे, तिथपर्यंत आपली वहिवाट राहिली पाहिजे. तशी धर्माची वहिवाट राहिली पाहिजे. आणि जर धर्माची वहिवाट राहिली नाही तर काय होईल? अरे तुम्ही शांत बसले म्हणून ते समोरचे शांत बसणार आहेत काय? नाही बसणार. म्हणून अगोदर तुम्ही ते तो तिकडून आलाय ना, आपल्याला कळतंय ना की तो तुमच्यावर आक्रमण होऊ राहिलंय, त्याच्या आधी तुम्ही तयार पाहिजे. हे अत्यंत आवश्यक बाब आहे ती. जर ते जर नाही झालं तर मग धर्मावरचे आक्रमण झाल्यानंतर तुम्ही काहीच करू शकत नाही. हा, त्याच्याकरता सावध असलं पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्याला काही गोष्टींची कठोरपणे अंमलबजावणी केलीच पाहिजे. नाही पटणार चार लोकांना तुमचं म्हणणं, न कपटेना, परंतु इतिहास त्या ठिकाणी साक्षी राहील की नाही याने आवाज उठवला होता. ठीक आहे, ते कदाचित त्याच्यामुळं हे होईल, परंतु त्याने आवाज बघा एवढ्या भर त्या कौरवांच्या सभेमध्ये ते द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना कोणी काही बोललं नाही. एकटा विकर्ण उठून उभा राहिला आणि त्यांनी निषेध केला आणि त्यांचे वाभाडे काढले. त्यावेळेला त्याला विचारलं, अरे तू कुणीच काही बोलत नाही, तू कसं काय बोलला? त्यावेळेला तो म्हणला, कोणी बोलो नाही तर नाही बोलो, पण मी मात्र निषेध करणार. कारण का इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला त्याच्यामध्ये माझं नाव येईल की नाही ह्याने विरोध केला होता, तुमचे नाव नाही. आणि आले तरी सत्कीर्तीने येणार नाहीत. म्हणून महाराज म्हणतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्माचं पालन करायचं आहे आम्हाला, आणि जे पाखंडी लोक आहेत ना त्यांचं खंडन करायचे. मग ते खंडन कोणत्याही प्रकारे असू शकतं. जर समजा शाब्दिक असेल, तात्विक असेल तर त्या पद्धतीने शाब्दिक खंडन करू आम्ही, तात्विक खंडन करू आम्ही. आणि जर कोणी समजा वेगळ्या पद्धतीने जर येत असेल तर त्या पद्धतीने होईल ते खंडन, करावंच लागेल, नाहीतर त्याचा काही उपयोग नाही. काळही तसाच बदलत गेलेला आहे, काळही तसाच झालेला आहे. आज जर नाही आपण त्या ठिकाणी आवाज उठवला तर तुम्हाला पुढे आवाज उठवता येणार नाही. मढी आमचं कुलदैवत आहे, कानिफनाथ आमचं कुलदैवत आहे.
त्या कुलदैवताला नोटिसा पाठवल्यात त्या वक्फ बोर्डाने की त्या आमची जमीन आहे म्हणून. अरे काहीतरी वाटलं पाहिजे. तारा राणींनी तिथं जमीन दिलेली आहे, ती काय तुम्हाला पाहून दिली का तारा राणींनी? नाही, तारा राणींनी कानिफनाथाला पाहून दिलेली आहे. मग हे जर असेच मंदिरं जर बळकवत बसले तर तुम्ही काय कुठं जाणार तुम्ही? याच्याकरता महाराज म्हणले पाखंड खंडन, आम्ही पाखंडाचं खंडन करणार. मग ते पाखंडाचं खंडन करत असताना हे तर खरं आमचंच काम, आमचं हेच काम आहे. तुकाराम महाराज म्हणले आमचं काम काय आहे? हेच आम्हा करणे काम, हे आम्हाला काम करायचंय. मग तो कीर्तनकार असेल, प्रवचनकार असेल, धर्मप्रचारक असेल, कोणी एखादा कलाकार असेल, पण तो जर समजा हे जर काम न करील तरी त्याची चूक आहे. म्हणून महाराज म्हणले हेच करणे आम्हा काम. महाराजांना त्रास झाला तसं काही नाही, असं समजू नका त्यांना तकलीफ झाली नाही. त्यांच्या कीर्तनामध्ये हे मोगलांनी वेढा टाकला होता. त्यांना कळालं की इथं शिवाजी महाराज आहेत, कीर्तनालाच वेढा टाकला, कीर्तन करू नका म्हणले. ते जिकडे बघायला लागले त्याला जिकडे तिकडे शिवाजी महाराज दिसायला लागले. कदाचित शिवाजी महाराज तिथून ते कसे गेले ते कोणाला कळलं पण नाही. पण विचार करा, त्यावेळेला कीर्तनावर बला आली होती. संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा पंढरीला जी पालखी जाते त्या पालखीवर बला आणली होती यांनी. संभाजी महाराजांनी संरक्षण पुरवलं होतं, पालखीला संरक्षण पुरवलं होतं. राजसत्तेचं काम आहे संरक्षण पुरवणं, धर्माला संरक्षण पुरवणे राजसत्तेचं काम आहे. धर्म आणि राजसत्ता ह्यात एकाच नाण्याच्या दोन बाजू लक्षात ठेवा, वेगळं नाही ते काही. आता काही प्रचारामध्ये काही पुढारी म्हणले किंवा कीर्तनकार प्रवचनकारांनी याच्यात लक्ष घालू नये. का घालू नये? ते भारताचे नागरिक नाहीत का? ते पण नागरिक आहेत ना, त्यांना तो अधिकार आहे तो. प्रत्येक नागरिकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेले आहे, टीका करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य दिलेले आहे. म्हणजे असं काही नाही आहे. मग त्या स्वातंत्र्याचा उपयोग नाही करून घ्यायचा तर काय करायचं? मग प्रत्येकाने लक्ष घातलं पाहिजे. म्हणून आता आलंय आता इलेक्शन, 20 तारखेला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आपल्या हातामध्ये तो फार मोठं अस्त्र आहे, ते ब्रह्मास्त्र आहे ते.
तुमच्या मनात जर आलं तर तुम्ही ज्याला निवडून देता तो तुमचा माणूस होईल, आणि तुमच्या मनात आलं नाही निवडून द्यायचं तर तुम्ही नाही देऊ शकत, कारण तुमच्या हातामध्ये ब्रह्मास्त्र आहे. पण त्या ब्रह्मास्त्राचा योग्य उपयोग करा. कसा योग्य उपयोग करायचा? जो आपल्या धर्माविषयी काही बोलतोय, जो आपल्या धर्माविषयी आस्था बाळगतोय, जो धर्माचे कामं करतोय आणि जो देशासाठी समाजासाठी मरतोय त्याला मतदान केलं पाहिजे. आपल्या कामाचा तोच आहे. जे स्वार्थी आहेत आणि जे नुसतेच बोलतात, बोलते मगर करते कुछ नाही, मुसे भले लबाड, अशा लबाड लोकांना मतदान करू नका. कोणाला करायचं? जो धर्माप्रमाणे वागतो, जो धर्माला आधार देतो त्याला मतदान करायचं. मग तो तुमच्या क्षेत्रामध्ये कुठं असेल तिथं असेल, तुम्ही त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांनी पण आपल्याला मदत केली पाहिजे. मदत म्हणजे कशी? तर त्याने आपल्या धर्माला सांभाळलं पाहिजे, धार्मिक ठिकाणं त्यांनी ओळखले पाहिजेत. धार्मिक ठिकाणं जर कोणी बळकवीत असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तेथे त्याची सत्ता वापरली पाहिजे. आणि असा जो कोणी करीत असेल तोच आपला. महाराज म्हणतात हेच करणे आम्हा काम, आम्हाला हेच काम करायचंय. बीज वाढवावे नाम, भगवंताच्या नामाचा प्रचार करणं हे आमचं काम आहे. आणि ते काम करत असताना जर कोणी आम्हाला आडवं येत असेल तर मग आम्ही पण त्या प्रकारे सगळं करणार. हा, आम्ही हायगाय करणार नाही. वारकऱ्याच्या हातामध्ये पताका येतात, त्या उलट्या करून सुरू करायला काही वेळ लागणार नाही. हा, नुसत्याच पताका काय खांद्यावर नाही घेतल्यात त्या, ती पताका उलटी पण होऊ शकते, उलटी होऊन त्याचे ती काम करू शकते, बरोबर. पुढे सांगतात तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. तुकाराम महाराज म्हणतात की धर्म पालन करण्याकरता थोडं कडक बोलायची वेळ आली तर मी बोलन म्हणले. तीक्ष्ण उत्तरे, मी तीक्ष्ण सुद्धा बोलू शकतो, जे तुम्हाला रुचणार नाही मी असं पण बोलू शकतो. आणि तुकाराम महाराज बोललेले आहेत, जे रुचणार त्यांनी काही ठिकाणी शिव्या देऊन सांगितले की नाही बाबा हे असं केलं पाहिजे. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, आणि हातामध्ये माझ्या बाण आहे, शब्दरूपी शस्त्र आहे माझ्याकडं. हा, आणि जर वेळ पडली तर खरा बाणही उचलायला काय अवघड नाही. ते त्रिशूळ कशा करता असतो मग, त्याच्याकरताच असतो. स्वसंरक्षणार्थ तो साधूच्या हातामध्ये त्रिशूळ असतो.
त्रिशूळ म्हणजे जो तो नुसताच महादेवाचा भक्त असं समजू नका तुम्ही, नाही, त्याला स्वसंरक्षणाकरता त्रिशूळ धारण करण्याची परवानगी दिलेली. म्हणून महाराज म्हणतात, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. मी हातामध्ये बाण घेऊन फिरतो म्हणले आणि प्रसंगी मी कठोर बोलतो म्हणले. याच्याकरता महाराजांना खूप त्रास झाला. तो त्रास स्वकीयाकडून जास्त झाला. आणि तसंच होतो, आपलीच माणसं पुरोगामित्वाच्या नावाखाली काहीतरी वेगळं बोलून जातात, काहीतरी सांगून जातात. असं नाही ना करून चालत. आपल्याच माणसांनी आपल्या माणसाचे पाय जर तोडले तर त्यांनी जायचं कुठं? आणि ही आपल्याकडे घाण सवय सगळ्यांना. एखादा माणूस पुढं चालला की बाकीच्यांनी पाठीमागून त्याला नाव ठेवावं, पण जेव्हा वेळ येते ना त्यावेळी तोच माणूस कामाला येतो, दुसरा माणूस कामाला येऊ शकत नाही. तोच येतो, त्याच्या हातामध्ये सत्ता असो नसो तो काम करतो. असं पण आपला विचार असला पाहिजे. म्हणून म्हणतात की तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, तुका नाही भीडभार तुका म्हणे साना थोर. ते म्हणले माझ्याजवळ भीड नाही, तो लहान असो मोठा असो कोणी असो, मी भिडस्त राहणार नाही. भीड भिकेची बहीण असती, मी भिडस्त राहणार नाही, मी भिडतोड बोलणार आहे. आणि ते बोलले, तुकाराम महाराज बोलले, त्याच्याकरता बोलले ते. संता नाही मान देवमानी मुसलमान. ते म्हणले संताला मान नाही. हा, अरे तुला 33 कोटी देव आहेत तरी पिराला जातो का? अजून तरी कशाला त्याच्यात घालतो तू? 33 कोटी देव आहे, तू कर ना त्याची काय भक्ती पूजा करायची ती. ते राहिलं बाजूला आणि अजून इकडे दुसरीकडे कुठेतरी पिराला याला त्याला भजत बसतो. गरज नाहीये, पण तरीही हा मनुष्य करतो ते. वास्तविक पाहता इस्लाममध्ये मूर्तीपूजा मान्य नाही, मजार मान्य नाही, तरीही ते चाललंय. तर याच्याकरता सावध राहिलं पाहिजे. तुम्हाला मूर्तीपूजा मान्य आहे, तुम्ही मूर्तीपूजा करू शकता. महाराज म्हणले भेट धरणार नाही म्हणले मी. हा, मग तो लहान असो का मोठा असो, अधिकारी असो का कोणी असो, सत्य सांगण्याकरता सत्याची साठी नाही भीडभार, आपा आणि पर दोन्ही नाही. सत्यासाठी माझ्याजवळ भीड आणि भीड नाही आहे माझे, मी सत्य बोलणार. कारण का माया साक्षी आम्ही नेनो भीडभार, आम्ही मायेचं साक्षीत्व केलेले, आम्ही भीड धरणार नाही, आम्ही सत्य बोलणार. मग तुम्हाला राग येवत रागे येतील ते, तुका म्हणे सत्य सांगेन येवत रागे येतील ते, मी सत्य सांगणार आहे. मग तुम्हाला राग येत असेल, आला तर आला, त्याला मी काय करू?
हे सत्य आहे, सत्य सांगावं लागेल मला. ते सत्य सांगण्याकरता मी भीड धरणार नाही कोणाची, आणि महाराजांनी भीड धरली नाही. तेव्हा मित्रांनो, झालेली सेवा मी माऊलीच्या चरणी समर्पित करतो, जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा स्मरण करून देतो, 20 तारखेला मतदान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे दान आहेत, त्यापैकी एक मतदान हे श्रेष्ठ दान आहे. कारण याच्याद्वारा जो प्रतिनिधी निवडला जाईल तो तुमचा आधार होईल. म्हणून 20 तारखेला सगळ्यांनी बाहेर पडायचं, मतदान करायचं आणि जो आपल्याला योग्य उमेदवार वाटतो, जो धर्माचं काम करतो, धर्मासाठी जो धडपडतो, त्याला आपण त्या ठिकाणी आपल्या नजरेपुढे ठेवायचे. एवढं केलं तरी पण फार झालं. असो, तेव्हा पुन्हा एकदा तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी समर्पित करतो, या ठिकाणी थांबतो. आणि नेहमीचा विषय आपला की आमचं दिंडी नावाचं चॅनल जे आहे ते जर मित्रांनो अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. कारण हे चॅनल जे आहे ते चॅनल आध्यात्मिक प्रचारासाठी वाहिलेलं आहे. आमचं ब्रीदवाक्य आहे की अध्यात्म प्रसारणम अस्माकम स्वधर्म हा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.